हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार 10 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये न भूतो न भविष्यती आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय. म्हणजे दुष्यंत चक्क पूजाला घेऊन घरी आलाय, रांगणे पाटलांच्या बंगल्यावर आलाय. म्हणजेच कृष्णाची सवत तिच्या घरी आलीये. मग हे सगळं घडलं तरी कसं? तर मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की दुष्यंतने कृष्णाला एक मोठं सरप्राईज दिलं. कृष्णाचा बायको म्हणून स्वीकार केला. दोघेजण एकमेकांबरोबर छान गप्पा मारत होते. दुष्यंत आपलं मन तिच्यासमोर, कृष्णासमोर मोकळं करत होता, आपल्या भावना तिला सांगत होता. कृष्णाच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहत होते. पण त्याच वेळेस baljabai आणि पूजाने एक जबरदस्त प्लॅन बनवला, मास्टर प्लॅन बनवला. पूजाने आत्महत्येचं नाटक केलं. दुष्यंतला फोन आला की पूजाने आत्महत्या केली. त्यामुळे दुष्यंत हा घराबाहेर पळाला आणि चक्क पूजाला त्या जखमी अवस्थेत घेऊन रांगणे पाटलांच्या बंगल्यात आलाय आणि कृष्णाला हे पाहून मोठा धक्काच बसलाय. मग आता दुष्यंत आणि पूजाच्या प्रेमाचं सत्य कृष्णाला समजणार का? कृष्णा आणि दुष्यंतच्या नात्यावर त्याचा काय परिणाम होणार? या मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, एपिसोडच्या सुरुवातीला दुष्यंत आणि कृष्णा हे दोघे त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. दुष्यंत कृष्णाला लिहिलेला लव्ह लेटर तिला वाचून दाखवत असतो आणि सर्वात आधी तो म्हणतो, माझी प्रिय बायको. हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो, कारण दुष्यंतने पहिल्यांदाच तिला माझी प्रिय बायको असं म्हटलेलं असतं. कृष्णा ही त्याच्याकडे एकटक पाहत राहते आणि दुष्यंत हा त्याचं पत्र वाचू लागतो. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, कृष्णा, मला अजूनही तो क्षण आठवतोय जेव्हा आपलं लग्न झालं होतं. त्यावेळेस मला खूप मोठा धक्का बसला होता. मला आठवतंय मी तुझ्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला, तो निर्णय माझ्या मनाविरुद्ध घेतला होता, भावनेच्या भरात घेतला होता. हे ऐकून कृष्णाला खूप वाईट वाटतं. तिला हे माहीत असतं, पण पुन्हा हे सगळं आठवून ती दुःखी होते. दुष्यंत पुढे वाचतो, कृष्णा, हे खरंय की मी तो निर्णय माझ्या मनाविरुद्ध घेतला होता आणि त्या निर्णयानंतर माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. मला ही कल्पनाच नव्हती की तुझ्याशी लग्न केल्यामुळे माझं आयुष्य 360 अंशांनी बदलणार आहे, सगळंच वेगळं होणार आहे. पण त्यानंतर हळूहळू मला तुझं महत्त्व समजायला लागलं की तू माझ्यासाठी इम्परफेक्ट असली, माझ्यासाठी अपूर्ण असली तरीसुद्धा तू माझ्यासाठी सगळ्यात योग्य बायको आहे. हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो.
कृष्णा स्माईल करते. दुष्यंत तिला सांगतो, मला अजूनही तो क्षण आठवतोय जेव्हा मला समजलं होतं की तुला साधा चहासुद्धा बनवता येत नाही. कृष्णा हसू लागते. दुष्यंत सांगतो, पण आज तू संपूर्ण स्वयंपाकघराचा ताबा घेतलाय, तुला पूर्ण स्वयंपाक जमतो, तू आमच्या घरची, या रांगणे पाटलांच्या घरची अन्नपूर्णा झालीयेस, त्याचा मला खूप अभिमान वाटतो. कृष्णाला आनंद होतो. दुष्यंत पुढे वाचतो, मला आठवतंय तू माझ्यासाठी माझ्या आवडीचा पास्ता बनवला होता आणि खरंच तो खूप छान झाला होता, लय भारी. दुष्यंत आणि कृष्णा हे दोघेही हसू लागतात. कृष्णा ही डोळ्यात प्राण आणून दुष्यंतचा एक एक शब्द तिच्या कानात साठवून घेत असते, मनात साठवून घेत असते. कारण लग्नानंतर पहिल्यांदाच दुष्यंत तिच्याशी एवढा प्रेमाने बोलत असतो, तिच्यासाठी भरभरून बोलत असतो, तिची स्तुती करत असतो. मैत्रिणींनो, खरंच हा सीन खूप भारी आहे. दुष्यंत त्याचं प्रेमपत्र वाचून दाखवतोय, म्हणजे त्याचं मनच वाचून दाखवतोय, त्याच्या हृदयातील सगळ्या भावना कृष्णासमोर आणतोय. आजपर्यंत त्याला कृष्णाबद्दल जे जे काही वाटत होतं, त्याच्या मनात कृष्णाबद्दल ज्या ज्या भावना होत्या त्या सगळ्या भावनांना तो वाट मोकळी करून देतोय. त्यामुळे हा सीन तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. कृष्णा या सीनमध्ये काहीच बोलत नाही, पण तिचे एक्सप्रेशनच इतके भारी आहे. तिचे ते पाणीदार डोळे, तिच्या चेहऱ्यावरची स्माईल, दुष्यंत पुढे काय बोलणार आहे याबद्दलची उत्सुकता, हे सगळं खरंच खूप भारी आहे. आणि दुष्यंतची ॲक्टिंगसुद्धा कमी नाही आहे. आजपर्यंत कृष्णावर फक्त चिडचिड करणारा, रागवणारा दुष्यंत खरंच त्याच्या डोळ्यात कृष्णाबद्दल प्रेम दिसतंय, आदर दिसतोय आणि त्याच्या बोलण्यात खरेपणा जाणवतोय. कृष्णाची तो जे काही स्तुती करतोय त्यातून फक्त त्याचं प्रेम, प्रेम आणि प्रेमच दिसतंय एवढं मात्र नक्की. त्यामुळे हा सीन खरंच खूप भारी आहे. पण यानंतरचा सीन मात्र खूप डेंजरस आहे, कारण baljabai पूजाला भेटते आणि पूजाला विचारते, तू मला खरं खरं सांग, तू माझ्या लेकाला का फोन करतीये, त्याला पुन्हा पुन्हा फोन करून का त्रास देतीये, आणि तुला माहीत नाहीये का आता त्याचं लग्न झालंय, मग का त्याच्या मागे लागलीये? हे ऐकून पूजा चांगलीच घाबरते आणि एक शब्द पण बोलत नाही. baljabai तिला जाब विचारते, आता का तोंड गप्प करून बसलीये, लवकर सांग मला, मला कळायलाच पाहिजे, तू त्याला पुन्हा पुन्हा फोन करून का त्रास देतीये? पूजा काहीच बोलत नाही. baljabai तिला जाब विचारते, मला माहितीये की तुझं दुष्यंतवर प्रेम होतं, दुष्यंतला तुझ्याशी लग्न करायचं होतं, मग नेमकं असं काय घडलं की दुष्यंतने तुला सोडलं, दुष्यंत तुझ्याशी लग्न नाही करू शकला, हे सगळं का घडलं? काय बोलावं हे पूजाला समजतच नाही. तिने बॉस रहेजाबरोबर एक रात्र घालवलीये, काय मजा मारलीये, तोंड काळं केलंय, ही बोलण्याची तिची हिंमतच नसते, त्यामुळे ती काहीच बोलत नाही. baljabai तिला सांगते, तुला माहितीये का तुझ्यामुळे येथे काय घडलं? त्या कृष्णाचं लग्न माझ्या पुतण्याशी जयकांत बरोबर होणार होतं आणि त्याच दिवशी दुष्यंतने मला तुझ्याबद्दल सगळं सांगितलं की गौतमी केळकर नावाच्या मुलीबरोबर मला लग्न करायचंय, माझं तिच्यावर प्रेम आहे.
मी दुष्यंतला म्हणाले, ठीक आहे, त्या गौतमीला येथे घेऊन ये. तो तुला घेण्यासाठी पुण्याला आला होता, पण तिकडे असं काहीतरी घडलं की तोंड पाडून तो घरी परत आला. त्याने मला सांगितलं की गौतमीने मला फसवलंय. मग तू असं नेमकं काय केलं होतं ज्यामुळे दुष्यंत एवढा दुःखी झाला? त्याने तुमच्या दोघांमधलं नातं फसवलं. तू असं माझ्या मुलाला काय फसवलं होतं हे मला आत्ताच्या आत्ता समजायलाच हवं. पूजाच्या पायाखालची जमीनच सरकते. baljabai ला आता कोणत्या तोंडाने सांगायचं की मी काय कान करून ठेवलाय हा प्रश्न तिला पडतो आणि ती मी मी ते ते असं करू लागते, ततफप करू लागते. baljabai चिडून म्हणते, हे काय मी मी मे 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 सुरू केलंय? नीट सांगायचं, मला हे सगळं प्रकरण आत्ताच्या आत्ता समजलंच पाहिजे. खरं सांग, तू माझ्या मुलाला असं काय फसवलंय? पूजा खूप घाबरते आणि सत्य सांगते, मी त्याला माझं खोटं नाव सांगितलं होतं, माझी खोटी ओळख सांगितली होती, मी गौतमी केळकर नाहीये. हे ऐकून baljabai ला मोठा धक्काच बसतो. baljabai विचारते, गौतमी केळकर नाहीये म्हणजे तेच तर तुझं नाव आहे ना? तर पूजा सांगते, नाही, ते माझं खरं नाव नाहीये, मी दुष्यंतला खोटं सांगितलं होतं, माझं खरं नाव पूजा भैरुनाथ कोल्हापुरे. हे ऐकून baljabai ला जबर धक्काच बसतो. baljabai विचारते, हे काय बोलतेस तू? पूजा मान हलवते की मी खरं बोलतीये. baljabai ला आठवतं की कृष्णाने एकदा सांगितलं होतं की तिच्या बहिणीचं नाव पूजा आहे आणि ती सुद्धा पुण्यात राहायची. baljabai विचारते, पूजा भैरुनाथ कोल्हापुरे याचा अर्थ तू त्या भिकारड्या कृष्णाची बहीण आहेस का? पूजा मान हलवते, हो म्हणते. baljabai पूजाच्या जवळ येते, तिच्या खांद्यावर हात ठेवते आणि वेड लागल्यासारखी हसू लागते, हा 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 हा, एखाद्या राक्षसासारखी. पूजाला मोठा धक्काच बसतो. ही दुष्यंतची आई का हसतीये हेच तिला समजत नाही. baljabai हसता हसता म्हणते, तू त्या कृष्णाची बहीण आहे का, पूजा भैरुनाथ कोल्हापुरे? आणि पुन्हा एकदा ती राक्षसासारखी हसू लागते. पूजाला काहीच समजत नाही. तर दुसरीकडे दुष्यंत त्याचं हे लव्ह लेटर, त्याचं पत्र वाचत असतो. तो कृष्णाला सांगतो, कृष्णा, मला माहिती आहे मी लग्न झाल्यानंतर बायकोचे कोणतेच अधिकार तुला दिले नाहीत आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे माझ्या मनात बायकोबद्दल ज्या काही इमेजेस होत्या की माझी बायको अशी अशी असायला हवी, त्यात तू बिलकुल बसत नाही. खरं सांगायचं तर मी बायकोबद्दल जी स्वप्न पाहिली होती त्यातील एकसुद्धा क्वालिटी, एकसुद्धा गुणवत्ता तुझ्यामध्ये नाही आहे, पण तरीसुद्धा तुझी कॅटेगरी वेगळीच आहे. हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो. दुष्यंत कृष्णाला सांगतो, खरंच तू माझ्यासाठी इम्परफेक्ट आहे तरीसुद्धा परफेक्ट आहे. कृष्णाला काही समजत नाही. दुष्यंत म्हणतो, तुला समजावून सांगतो, तू अपूर्ण आहे तरीसुद्धा परिपूर्ण आहेस. तू माझ्यासाठी खूप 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 काही केलंय आणि म्हणूनच मला तुला आता बायको म्हणून स्वीकारायचं आहे. बायकोचे सर्व अधिकार तुला द्यायचे आहेत.
कृष्णा खूप खुश होते. तर इकडे baljabai पूजावर चिडलेली असते आणि म्हणते, एक नंबरची मूर्ख मुलगी आहेस तू. तुझ्या या एका चुकीमुळे तुला माहितीये का माझ्या दुष्यंतच्या आयुष्यात किती मोठं महाभारत घडलंय. दुष्यंतला त्या भिकारड्या कृष्णाशी लग्न करावं लागलं आणि आता ती कृष्णा माझ्या दुष्यंतच्या मनात जागा मिळवू पाहतीये. माझा दुष्यंत तिला बायकोचे सगळे अधिकार देणारे आणि आज तर तिला सरप्राईज देणारे सरप्राईज. आणि हे सगळं फक्त तुझ्यामुळे घडलंय, तुझ्या मूर्खपणामुळे घडलंय. तुझ्यामुळे माझ्या दुष्यंतचं लग्न त्या कृष्णाशी झालंय. हे ऐकून पूजा खूप घाबरते. तर दुसरीकडे दुष्यंत हा आपलं संपूर्ण मन कृष्णासमोर मोकळं करत असतो. तो कृष्णाला सांगतो की कृष्णा, खरंच मला माफ कर. आजपर्यंत मी तुझ्याशी खूप चुकीचा वागलोय. तू माझ्यासाठी इतकं काही केलंय, प्रत्येक क्षणी फक्त माझाच विचार केला, माझं कसं भलं होईल, मी कसा सुखरूप राहील याचा विचार केला. पण मी तुझ्या विरुद्धच वागत राहिलो, तुझ्यावर ओरडलो, तुला नाही नाही ते बोललो, तुझा अपमान केला, त्यासाठी मला माफ कर. कृष्णाच्या डोळ्यात पाणी असतं. दुष्यंतचा प्रत्येक शब्द ती ऐकत असते. दुष्यंत आपल्याबद्दल इतकं भरभरून बोलतोय यावर तिचा विश्वासच बसत नाही. दुष्यंत हा कधी तिला माफी मागतो तर कधी तिची स्तुती करतो. त्यामुळे कृष्णाच्या चेहऱ्यावर सुद्धा स्माईल येते. तो सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा देतो की याआधी काय काय घडलंय आणि हे सगळं आठवून कृष्णासुद्धा खूप खुश होते. तर इकडे पूजा ही बाळजाबाईला विचारते, पण आता पुढे काय करायचं? तुम्हीच तर सांगताय ना की दुष्यंतच्या मनात कृष्णाबद्दल प्रेम निर्माण होतंय आणि तो कृष्णाला प्रोटेक्ट करतोय, कृष्णाच्या बाजूने उभा आहे. मग तुमच्या घरातून आणि दुष्यंतच्या मनातून तिला कसं बाहेर काढायचं? baljabai पूजाला सांगते, दुष्यंत हा कृष्णासाठी जे काही करतोय ना ते प्रेमापोटी नाही तर फक्त कर्तव्य म्हणून करतोय. आणि एकदा का त्याचं जुनं प्रेम त्याच्या नजरेसमोर आलं मग त्याचं कर्तव्य तो लवकरच दूर पळून जाईल त्या कर्तव्यापासून. कर्तव्याचा आपला काही देणं घेणं नाहीये, फक्त त्याचं जुनं प्रेम तुला मला दुष्यंतसमोर उभं करायचंय, त्याच्या मनात तुझ्याबद्दल प्रेम निर्माण करायचंय. पूजा विचारते, पण तुमचा नेमका प्लॅन तरी आहे काय? baljabai पूजाला आपला सगळा प्लॅन समजावून सांगते आणि हा प्लॅन आपल्याला ऐकू येत नाही. baljabai पूजाला सांगत असते, पण हा प्लॅन नक्कीच तो असेल की तू आत्महत्येचं नाटक करायचं आणि मग आपण दुष्यंतपर्यंत ही बातमी पोहोचवणार. तू आत्महत्या केलीये हे समजल्यावर दुष्यंत खूप घाबरेल, त्याचं जुनं प्रेम जागं होईल, तुझ्याबद्दलची सहानुभूती जागी होईल आणि तो तुला घरी घेऊन येईल. पूजाला हा प्लॅन खूप आवडतो. baljabai आणि पूजाचा मास्टर प्लॅन तयार असतो. पण इकडे दुष्यंत आणि कृष्णाला मात्र याबद्दल काहीच माहीत नसतं. त्यांच्यासाठी तर आजपर्यंतचा सगळ्यात आनंदाचा दिवस असतो. हे दोघेही खूप खुश असतात. दुष्यंत जे काही बोलला त्यावर कृष्णाचा विश्वासच बसत नाही. कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार, तुम्ही हे काय बोललात, मला तर काहीच समजत नाहीये, माझा तर विश्वासच बसत नाहीये.
दुष्यंत तिला म्हणतो, मग आता विश्वास ठेव, याची सवय करून घे, कारण तुला तुझ्या आयुष्यात असे सरप्राईजेस मिळतच राहणार आहे आणि एक बायको म्हणून मी तुला माझे सगळे अधिकार देणारे, सगळे हक्क बहाल करणारे, चल माझ्याबरोबर, असं म्हणून दुष्यंत उभा राहतो आणि कृष्णाला हात देतो. कृष्णा त्याचा हात हातात घेते. दुष्यंत तिचे दोन्ही हात हातात घेतो आणि तिला जवळ घेतो. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, कृष्णा आता बोलू नको बरं का, मला जे बोलायचंय ते बोलू दे. कृष्णा स्माईल करते. दुष्यंत तिला म्हणतो, आजपासून मी तुला माझी बायको म्हणून स्वीकार करतो. कृष्णाला खूप आनंद होतो. दुष्यंत तिला आठवण करून देतो, तुला आठवतंय का एकदा आपला ॲक्सिडेंट होता होता राहिला होता, त्यावेळेस तू माझ्याकडे नुकसान भरपाई मागितली, मी तुला जास्त पैसे दिले तर तू तेवढ्या पैशांची मला हळद दिली होती आणि ती हळदच आपल्या नात्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळेच आपला प्रवास हा कुंकवापर्यंत झालाय. तुझ्या माथी माझ्या नावाचं कुंकू लागलंय आणि मला खूप आनंद होईल जर तू रोज माझ्या नावाचं कुंकू कपाळाला लावलं तर. कृष्णा खूप खुश होते आणि मान डोलावते. दुष्यंत तिला म्हणतो, आजपासून मी बायको म्हणून तुझा स्वीकार करतो, बायको असण्याचे सर्व अधिकार तुला देतो आणि मला आयुष्यभरासाठी तुझी साथ हवी आहे, तू मला कधीच दूर करायचं नाहीस. कृष्णाला खूप आनंद होतो. पण इकडे baljabai आणि पूजाने कृष्णा आणि दुष्यंतला कायमचं वेगळं करण्याचा प्लॅन बनवलेला असतो. baljabai चिडून म्हणते, ती भिकारी कृष्णा माझी सून बनून आमच्या घरात येऊन राहिलीये, मला चॅलेंज करतीये, मला नडायला लागलीये आणि मला ते काही सहन होणार नाही. आता हा प्लॅन तयार करूनच मी त्या कृष्णाला माझ्या घराबाहेर काढणार, दुष्यंतच्या मनातून या नात्यातून बाहेर काढणार. पूजा विचारते, आपला प्लॅन यशस्वी तर होईल ना? baljabai तिला जाब विचारते, का नाही होणार, नक्कीच होईल. हा बाळजाबाईचा प्लॅन आहे आणि जेव्हा कधी baljabai एखादा प्लॅन बनवते ना तेव्हा तो यशस्वी होतो म्हणजे होतोच. आता फक्त तुला जे काही सांगितलंय ना तेवढं नीट करायचं, म्हणजे आपला प्लॅनसुद्धा यशस्वी होईल आणि मग आपलं उद्दिष्टसुद्धा पूर्ण होईल. ती भिकारी कृष्णा माझ्या दुष्यंतच्या आयुष्यातून आणि माझ्या घरातून कायमची बाहेर जाईल. पूजाला खूप आनंद झालेला असतो, कारण ती सुद्धा याच संधीची वाट पाहत असते की काही करून कृष्णाला दुष्यंतच्या आयुष्यातून बाहेर काढायचं आणि दुष्यंतच्या आयुष्यात पुन्हा एकदा यायचं, त्याला आपल्या प्रेमाची जाणीव करून द्यायची. आणि आता चक्क दुष्यंतच्या आईची म्हणजेच बाळजाबाईची साथ मिळाल्यामुळे ती भलतीच खुश असते. baljabai तिला सांगते, आता उशीर नको करायला, आधीच खूप उशीर झालाय. ती कृष्णा माझ्या दुष्यंतला कवेत घेण्याचा प्रयत्न करते, तिचा चांगुलपणा, तिची मेहनत हे सगळं दुष्यंतला आवडायला लागलंय आणि तो दिवस दूर नाहीये जेव्हा दुष्यंत हा कृष्णाच्या प्रेमात पडेल. आणि एकदा जर का तो कृष्णाच्या प्रेमात पडला आणि तुझ्याबद्दलचं प्रेम हे संपुष्टात आलं ना, मग तू मेली तरी त्याला काही फरक नाही पडायचा. पण अजून ती वेळ आलेली नाहीये.
कृष्णा आणि दुष्यंत यांच्यात प्रेम झालेलं नाहीये, दुष्यंत फक्त कर्तव्यापोटी हे सगळं काही करतोय. त्यामुळे जर तुझं प्रेम आपण पुन्हा एकदा जागृत करू शकलो तर दुष्यंत या कर्तव्यापासून लांब पळेल आणि मग तुला आणि त्याला जवळ आणता येईल, कृष्णाला दुष्यंतपासून दूर करता येईल. हा प्लॅन ऐकून पूजा चांगलीच खुश होते. baljabai तिला सांगते, ठीक आहे मग तुझ्या कामाला लाग, मी निघते, असं म्हणून baljabai तेथून जाते. पूजा खूप खुश असते की आता दुष्यंत आपला होईल आणि आपण कृष्णाला त्या घरातून आणि दुष्यंतच्या आयुष्यातून बाहेर काढू शकू. तिला आनंद झालेला असतो. तर इकडे दुष्यंत हा चक्क मेणबत्तीवर हात ठेवतो आणि अग्नीला साक्षी मानून शपथ घेतो की कृष्णा, आजपासून मी बायको म्हणून तुझा स्वीकार करतोय, तुला बायकोचे सगळे अधिकार देतोय आणि मला तुझ्याकडून एक वचन हवंय की तू मला आयुष्यभराची साथ देशील, आयुष्याच्या शेवटपर्यंत माझ्या बरोबर राहशील, मला कधीही अंतर देणार नाही. कृष्णाला सुद्धा हेच हवं असतं. कृष्णा ही दुष्यंतच्या हातात हात देणार. त्याच वेळेस दुष्यंतचा फोन वाजतो. दुष्यंतला हा फोन उचलायचा नसतो, पण कृष्णा त्याला म्हणते, ठीक आहे दुष्यंत सरकार, काही महत्त्वाचं असेल तुम्ही फोन उचला. दुष्यंतचा नाईलाज होतो आणि तो फोन उचलतो आणि विचारतो काय झालंय. तर त्याला समोरून जी काही बातमी समजते त्यामुळे त्याला जबर धक्काच बसतो, त्याचा विश्वासच बसत नाही. कृष्णाला समजतं की काहीतरी चुकीचं घडलंय, दुष्यंतला एखादी वाईट बातमी मिळाली आहे. दुष्यंत हा बेडवर खालीच बसतो. कृष्णा विचारते, काय झालं दुष्यंत सरकार, काही वाईट बातमी आहे का? तुम्ही एवढे काळजीत का दिसताय, सांगा मला. नक्कीच दुष्यंतला हीच बातमी मिळाली असेल की पूजाने आत्महत्या केली आहे, स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे दुष्यंतला जबर धक्का बसलेला असतो. कृष्णा त्याला विचारते, दुष्यंत सरकार सांगा ना, नेमकं काय घडलंय, कोणाचा फोन आहे, तुम्ही एवढे टेन्शनमध्ये का आहात? दुष्यंत कृष्णाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो, पण ही योग्य वेळ नाहीये असा विचार करून तो कृष्णाला म्हणतो, तुला मी आता नाही सांगू शकत, मला जावं लागेल. असं म्हणून दुष्यंत हा घराबाहेर जातो. कृष्णाला मोठा धक्काच बसतो. कोणाचा फोन असेल, काय बातमी असेल, दुष्यंत सरकार असे अचानक घराबाहेर का निघून गेले, हाच प्रश्न तिला पडतो आणि ती खूप घाबरते. मैत्रिणींनो, आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. दुष्यंतने आपल्या सगळ्या भावना कृष्णाला सांगितल्या, तिला बायको म्हणून स्वीकारलं. पण या दोघांच्या नात्याला सुरुवात होण्याआधीच baljabai आणि पूजाने एक मोठा मास्टर प्लॅन बनवलाय. त्यामुळे दुष्यंत आणि कृष्णाच्या आयुष्यात खूप मोठं वादळ येणार आहे, यांच्या नात्याला एक मोठा तडा जाणार आहे. मग आजचा एपिसोड तर भारी होता, पण पुढील एपिसोडमध्ये काय घडेल, तर पुढील एपिसोडमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे. कारण baljabai घरी परत येईल आणि चांगलीच खुश असेल. baljabai कृष्णाला म्हणेल, कृष्णे मला टस्सल देत होती ना, पण आता मी माझा हुकमाचा एक्का, हुकमाची राणी बाहेर काढली आहे आणि पहा ती तुझ्या संसाराला कसा सुरुंग लावते. तू कितीही प्रयत्न केले ना तरी आता तुझा संसार हा आधीसारखा कधीच होणार नाही, दुष्यंत तुझा कधीच होऊ शकणार नाही. baljabai चांगलीच खुश असते.
तर इकडे कृष्णाला मात्र खूप भीती वाटत असते. तिच्या मनात एक वेगळीच भीती तयार होते की काहीतरी चुकीचं घडणार आहे, माझ्या संसाराला मोठा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे ती गणपती बाप्पासमोरील हात जोडेल आणि गणपती बाप्पाला म्हणेल, तुम्हीच आता मला मदत करा, काहीही झालं तरी मी माझा संसार मोडू देणार नाही, दुष्यंत सरकार आणि माझ्यामध्ये अंतर पडू देणार नाही. आणि ती गणपती बाप्पासमोर हात जोडणार, पण बाप्पासमोर असलेला दिवा हा विझू लागेल. कृष्णा हा दिवा सावरण्याचा प्रयत्न करेल, विझू नये यासाठी प्रयत्न करेल, पण त्याच वेळेस दुष्यंत हा चक्क पूजाला दोन्ही हातामध्ये पकडून घरात घेऊन येणार आणि हा दिवा विझणार. त्यामुळे कृष्णाला मोठा धक्का बसेल. कृष्णा मागे वळून पाहिल तर तिला दिसेल की दुष्यंत हा पूजाला घेऊन घरी आलाय. पूजा ही बेशुद्ध असणार, दुष्यंतने तिला दोन्ही हातात पकडलेलं असेल आणि हे पाहून कृष्णाला मोठा धक्काच बसणार. एकीकडे तिला पूजाची काळजी वाटेल की पूजाला हे काय झालंय, पूजा का बेशुद्ध झालीये, तर दुसरीकडे दुष्यंत तिला आणखीन मोठा धक्का देणार आहे. मैत्रिणींनो, यापुढे मग नेमकं काय घडेल, तर यापुढे दुष्यंत हा पूजाला आपल्या घरातच ठेवणार आणि सगळेजण मग त्याला जाब विचारतील, तू कृष्णाच्या बहिणीला या घरात का घेऊन आलाय? तर दुष्यंत हा सर्वांना सांगेल की तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय आणि मग तिने आत्महत्या का केली ही गोष्ट पूजा शुद्धीत आल्यावर सगळ्यांना सांगणार की दुष्यंतचं आणि माझं एकमेकांवर प्रेम होतं, पण दुष्यंतने माझ्याशी लग्न नाही केलं, या कृष्णाशी लग्न केलं, त्यामुळे मला आता जगण्याची इच्छा नाहीये, म्हणूनच मी आत्महत्या केली आहे. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसेल. कृष्णाच्या पायाखालची तर जमीनच सरकेल की पूजा आणि दुष्यंतचं एकमेकांवर प्रेम होतं, त्यामुळे ती खूप दुःखी होईल. आणि मग baljabai आपली पुढची खेळी खेळणार. ती कृष्णाला वाईट साईड बोलेल की पहा कृष्णा, तुझ्यामुळे दुष्यंत आणि पूजा दोन्ही दुःखी झालेत, दुष्यंतचं तुझ्यावर प्रेम नाहीये, त्याचं पूजावर प्रेम आहे आणि तू त्याला मोकळं केलं पाहिजे, या नात्यातून पुन्हा एकदा त्याला पूजाकडे जायची संधी दिली पाहिजे. त्यामुळे कृष्णा ही द्विधा मनस्थितीत असेल. एकीकडे पूजा आणि दुष्यंतचं एकमेकांवर प्रेम होतं हे तिला समजलेलं असेल आणि त्याच वेळेस आपली बहीण पूजा आहे आणि तिच्या सुखासाठी मी स्वतःच्या प्रेमाचा त्याग करायला हवा असं सुद्धा तिला वाटणार. तर दुष्यंत हा पूजाचा विचार करत असेल की जर मी पूजाला पुन्हा एकदा ॲक्सेप्ट करण्यास नकार दिला तर ती स्वतःचा जीव देईल आणि मी ते सहन नाही करू शकणार की माझ्यामुळे एखाद्याचा जीव जातोय. म्हणजे एकूणच baljabai चा हा मास्टर प्लॅनमुळे आता कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या आयुष्यात, या दोघांच्या नात्यामध्ये खूप मोठं वादळ आलंय. त्यांना काय करावं ते समजतच नाहीये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, आता कृष्णाचा निर्णय काय असेल? कृष्णा ही आपल्या बहिणीच्या प्रेमासाठी स्वतःच्या प्रेमाचा नक्कीच त्याग करेल का? स्वतःच्या संसाराचा त्याग करेल का? कृष्णा हे बोलतीये की मी दुष्यंत सरकारना कधीच अंतर देणार नाही, त्यांना स्वतःपासून कधीच दूर करणार नाही, माझा संसार मोडू देणार नाही.
पण स्वतःच्या बहिणीसाठी, तिच्या प्रेमासाठी कृष्णा ही स्वतःचा संसार मोडेल का, दुष्यंतला स्वतःपासून अंतर देईल का, हे सगळं पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असेल. आणि त्याच वेळेस दुष्यंतचा निर्णय काय असणार, पूजा आत्महत्या करेल, स्वतःचा जीव देईल या भीतीने तो कृष्णाला स्वतःपासून दूर करेल का, पुन्हा एकदा पूजाला ॲक्सेप्ट करेल का, हे पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.